यापुढे कारखाने चालवणे अवघड आहे, त्यामुळं यापुढे ऊस लावू नका असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. सांगली Solapur चा जलसिंचन तसेच रस्त्यांची कामे करून कायापालट करू असं मुख्यमंत्री म्हणाले. सांगली जिल्ह्यातील ७,११४ कोटी, सातारा जिल्ह्यातील ९,१८९ कोटी अशा १६,३०० कोटींच्या रस्ते पॅकेजचा कोनशिला समारंभ सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ जिल्ह्यातील नागज गावात रविवारी दुपारी झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय महामार्ग रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, साताऱ्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, खासदार संजय पाटील, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे संजय कदम यांच्यासह खासदार, आमदार, विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.
माझी Solapur आणि सांगली जिल्ह्यातल्या दोन्ही कलेक्टरना विनंती आहे, सुभाष बापूंना विनंती आहे, सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना विनंती आहे की या सर्व कामामध्ये रस्त्याच्या बाजूला येणारे नाले आणि नद्या जर तुम्ही खोल केल्या, रुंद केल्या आणि ही सगळी माती काढून आपल्या रस्त्यात वापरली आणि शेतामध्ये जे शेतकरी माती द्यायला तयार त्यांना फुकटात शेततळे बांधून दिले, अजून पाणी वाचणार आहे आणि हे पाणी तुम्हाला जलसंवर्धनाकरता मिळणार आहे. तर माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. रस्त्याची कामं झाली, पाण्याची कामं झाली. देशात जगामध्ये साखरेचा भाव 19 ते 20 रुपये किलो आहे आणि भारत सरकारने तुम्हाला 34 रुपये किलोचा भाव पकडून ऊसाचा रेट दिलेला आहे. गहू सरप्लस, तांदूळ सरप्लस, दाल बिया सरप्लस, साखर सरप्लस आणि 34 रुपयाचा भाव दिल्यावरही पण काही लोक आंदोलन करतात. मी राजकीय बोलत नाही कारण मी राजकारणी चिंता कधी करत नाही, मला राजकारणी मी नाही आहे. सांगली आणि Solapur जिल्ह्यातला दुष्काळी भाग हा पाण्याकरता आसुसलेला आहे. इथला शेतकरी मेहनती आहे, पण पाण्याची साथ नसल्यामुळे गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी या भागामध्ये खूप जास्त आहे. जर या भागाचं भविष्य बदलवायचं असेल तर जोपर्यंत या भागामध्ये सिंचन क्षमता वाढणार नाही तोपर्यंत या भागाचं भविष्य बदलू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. ज्यावेळी माझ्यासमोर ही समस्या संजय काका पाटलांनी मांडली आणि त्यांनी सांगितलं की यातून मार्ग काढला पाहिजे, त्यावेळी Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन आणि या सगळ्यांनी मिळून एक योजना करून माझ्याकडे मागणी केली बळीराजा सिंचन योजनेची. मी या राजकीय वादात जाऊ इच्छित नाही की पैसे नसतानाही भूमिपूजन केल्या गेली आणि ठेकेदाराकडनं टक्केदारी वसूल केल्या गेली, पण कामाचा मात्र शुभारंभ होऊ शकला नाही. त्यामुळे मला तर त्या काळात लोक असं म्हणायचे की टेंभूची योजना तर आयुष्यात होऊ शकत नाही, एवढी कठीण योजना होती, एवढी खर्चिक होती.
परंतु ही योजना दिल्यानंतर प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये Maharashtra तले 28 प्रकल्प मंजूर झाले आणि बळीराजा योजनेमध्ये Maharashtra मधले पुन्हा 108 प्रकल्प मंजूर झाले. हे 108 आणि 26 प्रकल्प म्हणजे जुन्या सरकारने पैसा नसताना अर्धवटी नाही, केवळ दगड बसवून उभी केलेली स्मारकं होती. लोकांची मतं घेतली, ठेकेदाराकडनं टक्केदारी वसूल झाली, पण कामं मात्र बंद पडली होती आणि आता ती होणार नाही असं लोकांना वाटत होतं. पण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले, संजय काकांना निवडून दिलं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आणलं आणि म्हणून आम्हाला हे काम करण्याची संधी मिळाली. बोरगाव वाटंबरे 52 किलोमीटर 1530 कोटी रुपये, वाटंबरे मंगळवेढा 46 किलोमीटर 1500 कोटी रुपये, मंगळवेढा Solapur 1641 कोटी रुपये, कराड तासगाव 357 कोटी रुपये, तासगाव शिरडोन 109 कोटी रुपये, नागज जत मुचंडी 243 कोटी रुपये, कराड विटा 267.16 कोटी रुपये आणि विटा नागज 190 कोटी रुपये असे 7,395 396 कोटी रुपयाची कामाची जवळपास सुरुवात झालेली आहे. मी फोकराळ मारणारा नेता नाही आहे, खोटी आश्वासनं देत नाही, खोटं बोलत नाही आणि मला नसेल करायचं काम तर कोणाला आवडो का ना आवडो, जे बोलल्याशिवाय मी राहत नाही. त्यामुळे मी जे तुम्हाला सांगितलं हे कामं होणार ती सुरू झालेली आहे आणि पुढच्या मार्चच्या आतच जर काही उद्घाटन करता आली तर जरूर करता येईल. पाहूया आचारसंहितेच्या आत, कारण रात्रंदिवस कामं होणार आहे. आणि यावर अजून 3 कामं जी आहेत ती देखील निविदा काढण्याची सूचना मी केलेली आहे. विटा काकडेवाडी मिरज 65 किलोमीटर 600 कोटी रुपये, कर्नाटक सीमा 4 लेन cement concrete road. Miraj Sangli Peth Naka 60 kilometre 1200 कोटी रुपये आणि मिरज शहरातला आत्ताच मला महापौर भेटल्या, त्या शहरातला 10 किलोमीटर रस्त्याकरता 100 कोटी रुपये देण्याचा निश्चित केला. काळे साहेब तुम्ही आले होते, काम झालं हे करू. त्यामुळे हेही जवळपास 1200, 600, 1800 आणि 1700 कोटी रुपये.